त्यावेळेसपासूनचे आमचे एकमेकाशी चांगले संबंध आहे आणि म्हणून मी काय आज आलो यांच्या घरी, हे तुम्ही मीडिया आलं म्हणून तुम्हाला असं वाटत असेल आज आलं, पण मला असं वाटतं मी मागच्या 20 ते 25 वर्षांनी रेग्युलर त्यांच्या घरी ईदला येत असतो. आधी ते तिकडे राहत होते, ते पुण्याहून यायचे, NDTVचे रिपोर्टर असताना ईदला नक्की यायचे, भेटायचो. त्याला काय त्यांचे भाऊ आहे, ते सगळे डे टू डे आमच्या कनेक्टमध्ये आम्ही असणारे होतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशा शुभेच्छाला द्यायला येणं आणि त्याच्यात राजकीय काही भाग असायचा काही कारण नाही. राजकीय आम्हाला चर्चेची पण काही गरज नाही, त्यांनी त्यांचं काम करावं, मी माझं काम करायचं. परंतु मला असं वाटतं एक शहरातले आम्ही नागरिक, एक मित्र, जवळचे सगळे सातत्याने एकमेकाला भेटणारे, म्हणून अशा सणात ते दिवाळीला माझ्या घरी येऊन गेलेले येतात, ते माझ्या घरी दिवाळीला येत असतात. असं काही ते आले नाही किंवा मीच आलो अशातला काही भाग नाही. त्यामुळे मला असं वाटतं संबंध असे ठेवणं आताच्या निकोप राजकारणाच्या दृष्टीनं मला योग्य वाटतात. बाकी लोकांना काय अर्थ घ्यायचा तो घेऊ द्या, पण मला त्याच्यात कोणतंही वावगं वाटत नाही. मला असं वाटतं हे सगळं राजकारणासाठी, राजकीय हितासाठी केलं जातं. आता आपण सांगतो माणूस चंद्रावर पोहोचलेला आहे, अवकाशात असलेली ती आपली सुनीता विल्यम्स खाली आलेली, या युगात आपण वावरतो. AIचं युग आहे आता. आणि आता आपण काय घेऊन बसलो हिंदू आणि मुस्लिम. आता तर खऱ्या अर्थानं सगळ्यांना मिळून पुढे जायचंय. आपल्या या शहराला, या संभाजीनगरला पुढे न्यायचं, या महाराष्ट्राला पुढे न्यायचं, देशाला पुढे न्यायचं. हा मनात ही भावना असली पाहिजे. तू हिंदू, तू मुसलमान, मी हिंदू, मी मुस्लिम, या भावनेला मला असं वाटत नाही. ठीक आहे, जो कोणी अशा पद्धतीनं देशविघातक असेल तो हिंदू असेल नाही तर मुसलमान असेल, त्याला विरोध झालाच पाहिजे. पण कोणाला धर्म म्हणून, जात म्हणून विरोध करणं मला असं वाटतं मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे, आमच्या विचारात बसत नाही.
आहे ना, त्यांची पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे, आमची पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे, पण याचा अर्थ हे होत नाही ना की आम्ही शत्रू आहे करके. ते त्यांचं पॉलिटिकल लाईन जे आहे ते आपलं फॉलो करता, आम्ही पॉलिटिकल लाईन ते फॉलो करत आहे. ते त्यांच्या हिंदुत्ववादीचं ते लाईन फॉलो करत असेल तर याचा अर्थ हे आहे का की मी त्यांचा शत्रू झालेला आहे? त्यांचं पॉलिटिकल हे आहे, आमचं पॉलिटिकल एक व्ह्यू आहे, त्याप्रमाणे आम्ही आता मी लोकसभामध्ये राहिलेला आहे. लोकसभामध्ये एकमेकांवर इतकं गंभीर आरोप करायचं, असे स्लोगन्स करायचं आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा सेंट्रल हॉलमध्ये बसायचे तर सगळे खासदार एकमेकांसोबत चहा घ्यायचं, पण बाहेर असं वातावरण तयार करण्यात येतं. म्हणजे माझी तर प्रामाणिक इच्छा हे आहे की सर्व राजनैतिक पक्षांचे जे मोठे मोठे नेते आहे, आपल्याला शहराला चांगला एक इमेज द्यायचं असेल तर ते आपण, तुम्ही मला बोलवा किंवा माझ्या घरी या, आणि याच्यातून काय आहे की एक चांगला मेसेज जातो की आपण सगळं सोबत आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचं लाईन घ्या, आम्ही आमच्या लाईन घेतो, पण त्याच्यामध्ये हे कधीही होणार नाही की आम्ही राजनैतिक शत्रू झालेले आहे. विचार वेगळे असतील, असायला पाहिजे, लोकशाही आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना हे अधिकार आहे. आज अंबादास माझ्या घरी शिरखुर्मा घेताना ज्या लोकांचा कमी मेंदू आहे ते उद्या त्याचा काहीतरी वेगळा अर्थ काढणार, हे कशाला गेले होते आणि हे आहे करणार. आपण सगळं सोबत राहिलेले आहे, सोबत आम्ही एकमेकांशी संबंध आहे, ते कधीही संपणार नाही. मी स्पष्टपणे सांगतो, कितीही आज जे राजनैतिक पक्ष हे हिंदू मुस्लिमचा वाद करत आहे त्यांना मी स्पष्टपणे सांगतो, तुम्ही कितीही प्रयत्न करा, हे जे एक संबंध आहे, एक आपलं जे रिलेशनशिप आहे ते कधी संपणार नाही.